बॉलिवूडचा दबंग भाईजान सलमान खान 60च्या जवळ असूनही आजही अनेक तरुणींच्या गळ्यातील ताईत आहे. सलमान खान आपल्या फिटनेसबाबत किती पॉझिटिव्ह आहे हे सर्वांनाच माहिती आहे. पण काही दिवसांपूर्वी त्याला सुटलेल्या पोटावरून जोरदार ट्रोल करण्यात आले होते. आता त्या ट्रोलर्सला भाईजानने जबरदस्त प्रत्युत्तर दिलंय. सलमानने नुकतेच आपले शर्टलेस फोटो सोशल मीडियावर शेअर केले. या फोटोमध्ये सलमान खान त्याचे सिक्स पॅक्स ॲब फ्लॉन्ट करताना दिसत आहे. त्याचे हे फोटो पाहता पाहता प्रचंड व्हायरल झालेत. या फोटोमध्ये त्याने शॉर्ट्स आणि गळ्यात त्याची प्रसिद्ध चेन घातलेली आहे. कॅप्शनमध्ये सलमान खानने असं लिहिलं आहे की काहीतरी साध्य करण्यासाठी तुम्हाला काहीतरी सोडून द्यावं लागतं, हे काहीच न सोडता आहे. सलमानच्या या लुकने चाहते भलतेच मोहित झाले असून त्याला बॉलिवूडचा फिटनेस आयकॉन म्हणत आहेत. चाहते हार्ट आणि फायर इमोजी पोस्ट करत कमेंट्सचा वर्षाव देखील करतात. सलमान खानला नुकतंच सिकंदर सिनेमात रश्मिका मंदानासोबत पाहिलं गेलं होतं, पण तो चित्रपट फारसा चालला नाही. सध्या तो बिग बॉस 19चे सूत्रसंचालन करत आहे. लवकरच तो बॅटल ऑफ गलवान या चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे, ज्याचे शूटिंग त्याने लडाखमध्ये केले आहे.